परमात्मराज महाराज जन्मदिनोत्सव निमित्त परमाब्धी पारायण सोहळा 18 ते 20 मे दरम्यान आयोजन. आडी येथील संजीवन गिरीवरील श्रीदत्त देवस्थान मठात परमाब्धीकार परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या जन्मदिनोत्सवाचे औचित्य साधून परमाब्धी पारायण सोहळा संपन्न होत आहे. दिनांक 18 मे 2025 पासून 20 मे 2025 पर्यंत 3 दिवस दररोज सकाळी 7:30 वाजता या पारायण सोहळ्यास सुरुवात होईल. सर्वेज सांस्कृतिक भवन, डोंगर पायथ्याशी येथे हा सोहळा आयोजित करण्यात आला असून श्रीदत्त भक्त मंडळ आणि श्री दत्त देवस्थान मठ यांच्या संयुक्त विद्यमाने आध्यात्मिक सोहळा पार पडणार आहे. या निमित्ताने भाविकांनी पारायणाचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. ज्या भाविकांकडे ग्रंथ नाही, त्यांच्यासाठी ग्रंथ उपलब्ध करून देण्यात येतील. ज्यांच्याकडे ग्रंथ आहे, त्यांनी तो सोबत आणावा, असे आयोजकांनी कळविले आहे. पारायणासोबतच महाप्रसादाचा लाभही सर्व भाविकांनी घ्यावा, अशी विनंती करण्यात आली आहे. लांबून येणाऱ्या भक्तांसाठी राहण्याची सुविधा उपलब्ध आहे. सोहळ्याच्या अंतिम दिवशी म्हणजेच मे 20 रोजी सायंकाळी 7:30 वाजल्यापासून नामजप, प्रवचन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होणार असून त्यातही भाविकांनी आवर्जून सहभागी व्हावे, असे आवाहन श्रीदत्त भक्तमंडळ, हारदायन, श्रीदत्त देवस्थान मठ, आडी यांनी केले आहे.